बघा, मार्केट कमिटीचे लोक आले होते, त्यांनी माझा माल बघितला, त्यांनी लगेच माझी पावती फाडली शंभरची. त्यांची दहा ते मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर बघा, आता रात्रीचे आठ वाजलेले आहे आणि माझी कामावर जाण्याची वेळ झालेली आहे. तर आज शेतकऱ्यांचे लवकर मारलेला आहे, आल आलेला आहे, कारण खूप पाऊस चालू आहे. रात दोन रात्र आणि एक दिवस पूर्ण पाऊस चाललेला चालू आहे. त्याच्यामुळे त्या लोकांनी जसा माल आहे तसा खुडलेला आहे. आणि मला त्यांनी फोन केला का मावशी माल आलेला आहे, त्याच्याकरता मी आज आठला जाते, नाही तर मी नऊ साडेनऊ दहापर्यंत जाते. तर मी आज लवकर चालली. तर माझा लुक बघा असा आहे मार्केटचा. बघा, ही साडी घातलेली मी, त्यातनं मी सनकोट घातलेला आहे. पाऊस येईल म्हणून मी रेनकोट घेतलेला आहे घालण्यासाठी. त्या रात्रीचं दृश्य मी तुम्हाला दाखवणारच आहे, मी रात्री कसं काम करते आणि कसं चिखलामध्ये माल वाहते ते तुम्हाला दाखवूनच देईल. आता तिथं आज लवकर चालल्या आल्यामुळं मी गोळ्याबरोबर घेतल्या आणि मी डबा पण घेतला आहे. डब्याला उसळची भाजी घेतली, लोणचं घेतलं आणि बाजरीची भाकर घेतली. ही पाण्याची बाटली आहे. आता मी जाताना, गाडीवर जाताना मी तुम्हाला दाखवते माझा व्यवसाय कसा आहे तो. बरोबर बोलली. थंडी वाजते कानाला, त्याच्यामुळे रुमाल घ्यावा लागतो. मी आठ वाजता आलेली आहे. माझा माल इथं आलेला आहे शेतकऱ्यांचा, त्यांनी माझ्या जागेवर आणून ठेवलेला आहे. हे वांगे आहे, ही जवळजवळ एका जाळीमध्ये आठ ते एकोणावीस किलो भरतात. ह्या मला त्यांनी पन्नास साठ जाळ्या दिलेल्या आहे मालाच्या. आणि ही शिमला घेतलेली आहे मी, ही एवढी शिमला मी एकटीने भरलेली आहे इथं. बघा, ही अकरा किलो असते, दहा ते अकरा किलो असते. तर मी ही कॅरीबॅगमध्ये भरलेली आहे. आणि अजून जो माल येणार आहे तो मी नंतर दाखवील तुला, कारण अजून माल येतोय, रात्रभर माते माल येतो आणि दोनच्या नंतर जास्त माल येतो. त्याच्याकरता मी जेवढा माझा माल आलेला आहे शेतकऱ्यांचा तेवढाच मी घेतलेला आहे. आणि आता येईल तो मी परत घेईल, तो मी तुम्हाला परत दाखवेल. ही वांगी आहे, ही शिमला आहे, एवढा ही माझा एवढा सगळा मालच आहे. इथं माझ्या बाजूला इकडे, तर इथं माझी शेजारी लक्ष्मीबाई त्यांचं नाव, त्या पण टमाटे घेऊन बसतात माझ्या शेजारी.
ही पण एक माझी मैत्रीणसारखीच आहे. तर त्यांनी बघा दोडके घेतलेले आहे. इकडं नाशिकला याला दोडके म्हणतात, पुण्या साईडला याला घोसाळे बोलतात. ही शिमला मिरची मोठी जी मी घेतलेली ती बारीक आहे, ही ही मोठी आहे. ही काकडी आहे. ही मी जी घेतलेली मिरची तीच मिरची ह्या मुलाने घेतलेली आहे. मी मानलेला भाऊ आहे, त्याचा मुलगा आहे, माझा भासा आहे. इथं शेतकरी बसलेले आहे ते. ही यांची फ्लावर आहे. हे बघा अशी फ्लावर असते. ही ओ पाऊस असल्यामुळे ओला होतो माल, त्याच्यामुळे ते जाळ्यांमध्ये आता काय जेणेकरून माल ओला नाही राहू, व्यापाऱ्यांनी लवकर घेतला पाहिजे, त्याच्याकरता हा माल असंच कोरडा असतो. इतकी घाण आहे मार्केटमध्ये का तुम्ही दोन मिनटं सुद्धा थांबू शकणार नाही. इतकी घाण, इतका घाण वास येतो. कारण शेतकरी काय करता, माल विकता आणि पाला पाचोळा जो राहतो तो इथंच राहतो. माझ्या माझ्या जागेवर बघा किती घाण आहे. या घाणीमध्ये मी एवढा माल विकते का माझं लाईन बसली त्याच्यामुळे मला दुसरीकडे जाता येत नाही, दुसरं काम करता येत नाही. बघा इथं किती घाण आहे. इथं मी माल लावलेला आहे. गंदगी बघा किती. आणि कित्येक जण बोलतात का तुमचा धंदा आम्हाला सांगा, आम्हाला शिकवा, पण हा पॉसिबल नाही इतरांसाठी. आम्हाला खूप वर्ष झालेली आहे, पस्तीस वर्ष झालेली आहे आणि आमची लाईन बसून गेलेली आहे. आम्ही जर एक दिवस नाही आले तर आमच्या व्यापाऱ्यांना माल मिळत नाही. दुसरे जे लोक येतात त्यांना ते बसू देत नाही. काही माल घेऊन काही कोणत्याही भावामध्ये विकतात, त्याच्यामुळं दुसऱ्याच्या बसणी तर पॉसिबल नाही. तुम्ही इथून किरकोळ घेऊन दुसरीकडे तुम्ही दुकान लावू शकता, बाहेर इथं पण दुसरीकडे दुकान लावू शकता. तिथं जर दुकान लावलं तर ते लोक तुमच्याकडनं पैसे घेतील. मार्केट कमिटीची पावती असते ती पावती घेतात, आमच्याकडनं पण दोनशे रुपयाची पावती घेतात. तर अशा प्रकारे हा आमचा बिझनेस आहे. आता जो आता जो माझा माल येईल अजून तो मी तुम्हाला परत दाखवेल. आताशी किती वाजले? दहा, साडेदहा वाजलेले आहेत.
साडेदहा.
दोन वाजेच्या नंतर खूप माल येतो. आणि आता दोन तीन दिवसापासून पाऊस येतो, थोडा माल कमी पडलेला आहे. आणि जर आला माझ्या भावात मिळाला तर मी तो माल घेईल. तर बघा आम्ही माल दिलेला होता, जाळ आणण्यासाठी माझ्याकडं कोणी नाही, मला सगळी मेहनत करावं लागते. मला दम लागलाय. तर हे दोन बंडल मी आणले आताशी, व्यापाऱ्याला मी माल दिला होता आणि आता हे बाकी ठेवते मी.
बघा, मार्केट कमिटीचे लोक आले होते, त्यांनी माझा माल बघितला, त्यांनी लगेच माझी पावती फाडली शंभरची. त्यांची दहा ते पाचपर्यंत ड्युटी असते. त्याच्यानंतर मग जे दुसरे असतात ते त्यांची ड्युटी लागते सहाच्या नंतर, ते वेगळे फाडतात आमची पावती. तर ही दहाचे दहा ते दोन नाही दहा ते पाच त्यापर्यंत ही पावती फाडतात, कारण लोक निघून जातात माल विकून, त्याच्यामुळे ते लवकर येऊन पावती फाडून जातात. हे बघा, माझ्या नावाची पावती फाडलेली रेखा. आज थोडा पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे वातावरण थोडं व्यवस्थित आहे. नाही तर काल तुम्ही पूर्ण पावसात भिजलेली होती, पूर्ण पावसात बसलेली होती. काल माझे बघितले असते हाल ना तर तुम्ही एकदम आश्चर्यचकित झाले असते, कारण माझी पूर्ण साडी ओली झालेली होती, माझा रेनकोट सुद्धा ओला झालेला होता. तर अशा कंडिशनमध्ये मी इथं माल विकते. पस्तीस वर्ष झाली आहे व्यवसायामध्ये. मला घरी पण राहूशी वाटत नाही, माझा खर्च भागवायचा आहे मला, त्याच्यामुळे मला हा हे व्यवसाय करायचा आहे. भाजीपाल्याचा बिझनेस चालू आहे माझा. एक नंबर बी आहे का रे लाल? तर बघा, इथं पण जे माझ्या मी जसा माल घेऊन बसते तसेच इथं दुसरे पण लोक माल घेऊन बसतात, ते पण विकतात. इथं फ्लावर आहे, इथं शिमला आहे, इथं वांग आहे. बघा, इथं फ्लावर आहे, त्यांनी बारदानामध्ये आणलेले इथं. म्हणजे दहा दहा कंदाचे ओझं असतात, दहा कंद असतात त्या फ्लावरमध्ये. इथं टमाटर आहे, इथं सगळं शेतकरी बसलेले आहे. टमाटर आहे, इकडं इथं मिरची आहे लाल. शेतकरी बसलेले आहे तिथं. मी दुसऱ्या साईडला बसते आणि मी दुसऱ्या साईडला आलेली आहे. म्हणजे खूप मोठं मार्केट आहे. मार्केटमध्ये जी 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 रोजची जा ज्यांची जागा नेमलेली असते ते दलाल लोक तिथं, जे विकणारे लोक येते तिथं बसतात आणि शेतकरी इकडे बसतात. तर बघा, कांदे सुद्धा इथं आलेले आहेत विकायला.
ही कांद्याची पात आहे आणि ही कारले ते व्यापाऱ्यांनी घेतलेले होते आणि ही कोबी आहे, व्यापाऱ्यांनी घेतलेली.
हा.
बघा ही किती घाण आहे, घाण बघा किती पडलेली इथं, पूर्ण घाण आहे मार्केटमध्ये. त्याच्या घाणीत मला बसावं लागतं आणि मला रात्रभर बसावं लागतं. जोपर्यंत माल माझा जात नाही तोपर्यंत मला बसावंच लागतं. जर कधी उरला जा माल तर मग गाळ्यामध्ये ठेवून देते मी. ते तिकडे एक गाडी खाली आली रे वांगी. आता चार वाजले, चार वाजले तरी आज गिराईक नाही आहे, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे अजिबात गिराईक नाही. ट्रॅफिक खूप जाम आहे रस्त्याने, गिरायकाचं आज अजिबात हे दिसत नाही आहे. तरी मी थोड्या टायमाने बघते, कोशिश करू आणि मग तुम्हाला सांगते. पिशवी आता नाही
सोलह किलो मारा, सोलह किलो ज्यादा गया. चलो उधर नीचे को
आणि हजार रुपये घ्यायचे, हजार रुपये घ्यायचे. आणि कधी मध्ये माल उरला तर ती पण माझं झालं तरी तू ऐकते आणि ती ये मी तिला ऐकते
टमाटर
बघा माझी मैत्रीण आलेली आहे, ती पण म्हणते का मला रात्री यायचंय कामावर.
ए सेल्फी घे रे, सेल्फी घे.
म्हटलं ये तुला यायचं तर माझ्या बरोबर ये. मग तिने पण तिथं दुकान लावलेलं आहे, ती पण माल विकतीये.
क्या भाव बैगन देखा? क्या भाव कौन का है रे?
अच्छा बैंगन है ना, ये ले ना, आठ रुपये.
भाव का भाव बोल, इतना महंगा नहीं बिकेगा.
अरे अठारह किलो माल है ना, फिर क्या लगाएगी इधर, क्या लगाएगा?
हमारे लिए भाव नहीं बिकेगा. छह सौ लगा
साढ़े सात सौ का खरीद, साढ़े सात सौ लगाएगा जा अभी.
है ऐसा
हाँ चल बाय.
लेने का तो कल ही बिकने वाला, आज के लिए नहीं लेने का.
अरे ही ती काय एकच आहे ना रे. तर बघा मी माल ओतते गिरायकाला. माझा माल ओतून झाला गिरायकाला. हा घे.
होय दे ना आई आता वरती ते पाला काढेल आहे.
मला दम लागलाय माल ओतून ओतून. दम लागला दम. हे मार घाट चल. वांगे चारशे रुपये बदला, हे साडेसातशे रुपये, शिमला पाचशे रुपये, ते साडेचारशे रुपये.
काय होईल का दोन ला?
अहो साडेपाचशे वाली पाचशे लावली भाऊ मी. काय पप्पा किती वेळा झाल्या? रात्रीची अजिबात झोपलेली नाहीये मी. आमचा दहा पंधरा जाळ्या माल उरलेला आहे. तर बघा असं थाटावं लागतं, एवढं काम करते, पूर्ण भरलेली. आज थोडा पाऊस कमी आलेला आहे, त्याच्यामुळे थोडं वातावरण असं सुक सुक वाटतंय, नाही तर पूर्ण काल मी चिखलाने भरून गेले होते. मालाला अशा प्रकारे मोंढा लावावा लागतो बाजारात. आमचा आठ दहा जाळ्या माल शिल्लक आहे.
बाई काय भाव देशील?
किती द्यायला म्हणा? सातशे. पैसे गोळा करायचे नाही ना, लगेच जाळी गोळा करायची.
सहाशे लाव.
समजा कसं गावात
ए बाई बाई सहाशे देऊ का?
नाही बाई, आठशे रुपये विकले वांगे.
काय करते? नाही देत.
मम्मी आली बघा मार्केटवरून. तिकडेच गाडी लावतो, इथे ना थोडंसं प गाडी लावायला जरा हे होतं ना, आणि पाणी पण तिथे व्यवस्थित झाड आहे ना, तर तिथेच मम्मी जा गाडी लावते. आली मम्मी. आता पावणे नऊ वाजत आले. बघा कसा कशी गेली आणि कशी आली आहे.
ये मम्मा. तर मी तुम्हाला म्हटलं सकाळी मी आवरायला येते, तर आली. हे बघा मम्मी आली. बघा ग मम्मीचे पाय, ही पिशवी. <laughs> मम्मी बस आता मम्मीला पाणी वगैरे देते.
अरे बापरे,
काय घेऊन दमली?
दमले म्हणजे माल भरावा लागला, पाऊस, इतका पाऊस.
हां पाऊस आहे नाशिकला खूप
आज थोडी तब्येत नरम गरमच झाली, माल जास्त भरला आज, हाताला पण लागले माझ्या आज, जाळी लागली इथं, पाणी निघते त्याच्यातनं.
जास्त भरला. हम्म. हम्म.
आता खूप दमून आली आहे बघ, इतकी भरते ना मी चिखलाने. आज थोडा पाऊस कमी होता त्याच्यामुळे कमी भरली. हे बघा माझी साडी आणि कपड्यांचा खूप वास येतो, एकदम घाण वास येतो, कारण तिथलं वा माहोलच तसं घाण आहे. कारण लोक माल भरला का, कोबी फ्लावर भरले का, जो उरलेला माल राहतो, ओला राहतो, ते फेकून देतात आणि गाड्यांनी तो खा गाड्यांच्या खाली गेल्यामुळे त्याचे वास निर्माण होतो. पण आता आम्हाला सवय झाली, आम्हाला किती काय केलं तरी आम्हाला तिथंच बसावं लागतं. त्या जागेचं थोडंसं लांब आलं का मला जवळ जेवायला पण बसावं लागतं. मी रात्री डबा नेला होता, जेवण पण मी तिथंच केलं. तर अशी माझी कंडिशन आहे बघा. आता निशाने मला गरम पाणी आणले, मी आता एक गोळी खाते माझी थायरॉईडची.
हे तुम्हाला इथे मम्मीची ब्लँकेट दिसत असेल. मम्मीचं जेवण वगैरे झालं का मम्मी लगेच झोपते. हे मम्मीला पाणी आणलं. घे मम्मी.
निशा माझी फार काळजी घेते, दोन तीन वेळेस माझ्या घरी येते. आता आल्यानंतर लगेच गरम पाणी देते मला. माझं पाणी काढलं गरम तिने आंघोळीला. म्हटलं थांब थोडी बसते मी आणि मग बोलते. तर तुम्हाला वाटत असेल मावशी काकू तुम्ही इतकं काम का करता, तर बघा मी काम याच्यासाठी करते. मला घरामध्ये स्वयंपाकाला बाई तिला पाच हजार रुपये द्यावं लागता, धुणं भांडे बाई तिला तीन हजार रुपये लागता, मला खर्च आहे, कपडा लत्ता आहे, मुली माझ्या दिवाळीला रक्षाबंधनला येतात त्यांना मला काहीतरी द्यावं लागतं, नातू आहे ते कधी सुट्ट्यांमध्ये येतात त्यांना खर्च करावा लागतो, त्यांना कुठं बाहेर न्यावं लागतं. आणि ते आपल्या आशेने करणार तर आपण कोणाची आशा करणार नाही का. ते प्रेमाने एवढे येतात, आता मोठे मोठे झाले, लहानपणापासून माझ्याकडेच येतात, सुट्ट्या लागल्या का आठ पंधरा दिवस तरी ते माझ्याकडेच येतात. मागच्या वेळेस लॉकडाऊनच्या वेळेस तर माझ्याकडे एक वर्ष माझा नातू राहिला होता लहाना मोठ्या मुलीचा. पण मग आता ते तिघंजणं राहतात, ते आडीपाळणी येत राहतात, ते दिंडोरीला राहतात, ते आठ दिवस रा पंधरा दिवस राहतात. आणि साई इकडं त्याच्या मम्मीकडे राहतो, तो लहानपणापासून माझ्याकडेच आहे. तर तो रात दिवसभर कॉलेजला गेल्यानंतर तो माझ्याकडे राहतो, संध्याकाळी मी कामावर गेल्यानंतर त्याच्या मम्मीकडे जातो झोपण्यासाठी. अशी माझी ही कामाची रुटीन आहे. आता बघा आल्यानंतर मी बसली, गरम पाणी पिली, थायरॉईडची गोळी खाल्ली, आता कडक कडक पाण्याने आंघोळ करेल. आमच्या इथं हनुमानजीचं मंदिर आहे, त्या मंदिराची पूजा करेल आणि मग मी जेवण करेल. स्वयंपाकवाली बाईनी पाटवड्याची भाजी पोळ्या भात करून गेलेले. आता जेवण करेल मी आणि माझ्या गोळ्या खाईल, मग मी आराम करेल. परत संध्याकाळी साडेपाचला स्वयंपाकाला आली का ती मला उठून देईल, परत मला चहा वगैरे देईल, स्वयंपाक करेल, जे बी काय आपण सांगू ते ती बनवून देते. स्वयंपाक केल्यानंतर जेवण करेल, थोडा आराम करेल, मी मग नऊ दहा वाजता जाते. रात्रीच मी जास्त लवकर का गेली का शेतकऱ्यांच्या गाड्या येणाऱ्या होत्या आणि माल पावसामुळं खराब झाल्यामुळं माल कमी पडला. आपण जर गेलो नाही तर आपले माल लोक घेऊन टाकतात, त्याच्यामुळे मी रात्री आठलाच गेलेली आणि आता मला यायला बरोबर साडेआठ वाजले, यायला मला साडेआठ वाजले.
साडेआठ नऊ वाजत आले.
तर बघा अशी माझी रुटीन येईल.
बघा ताई आमची माधुरी ताई छान मस्त स्वयंपाक करून घेऊन गेली आहे. छान इकडे पाटोड्याची आमटी आहे, बघा गरम गरमच आहे. इकडे राईस आहे, इकडे चपाती. आणि मग आज भाकर नाही केली मम्मीला. आता मस्तपैकी मम्मी आंघोळ केली का जेवण करेल, मग नंतर चहा नको शक्यतो, डायरेक्ट जेवायलाही देते.
भाजीपाला कसा घ्यायचा तो शिकवा. तर बघा मला येऊ कमीत कमी तुम्हाला सांगितलेलं मला किती वर्ष झालेले आहेत आणि आमच्या ओळखी असल्यामुळे आमच्याकडनं व्यापारी माल घेतात, त्यांच्याकडनं नवीन नवीन कोणीच माल घेणार नाही. अशी रात्रभर कोणतीही लेडीज नाईट करणार नाही. आमच्या ज्या मोजक्या लेडीज आहेत जुन्या पहिल्यापासून त्याच आम्ही रात्री रात्रभर थांबतो. तुम्हाला मी रात्री लेडीज पण दाखवल्या, टमाटे ज्या विकतात त्या पण लेडीज दाखवल्या, जेंट्स पण दाखवले आणि जे लोक आमच्याकडनं माल घेतात ते पण मी तुम्हाला दाखवले. तर
तर मग मम्मीचं आता असं रुटीन आहे. तर आता मम्मी छान आंघोळ करेल, जेवण करेल, झोपून घेईल आणि परत तेच संध्याकाळी जे आहे रुटीन आहे ते चालू राहील.
चाल
तर असा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज मम्मीचं जे आहे संघर्ष आज एवढा पस्तीस वर्षापासून ते मम्मीने पूर्ण के म्हणजे आज दाखवलं आहे.
हो
ते पण खूप जणांच्या कमेंट होत्या का मावशी दाखवा ना, काकू दाखवा ना, तुम्ही काय काम करता नेमकं, तुम्ही म्हणजे कसं जातात तिथे, काय विकतात. आता सगळ्यांना छानपैकी समजलं असेल.
सगळं पूर्ण मी बाजार दाखवला त्याच्यामध्ये आणि आता किती घाण राहते ते पण दाखवलं.
हां,
त्यावरून तुम्ही समजून घ्या का मी कशी कंडिशनमध्ये माल विकते.
तर आणि हा दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे का आज मम्मीचं खूप कमेंट असतात का मावशी नेमकं करता काय, नाईटला जातात पण करता काय, म्हणून दाखवलं आहे. यात कोणतंही आमचं काही का सिंपती किंवा काही घेणं नाही, जे आहे ते रिअल आम्ही दाखवलं आहे. मम्मी जाते आज एवढे वर्ष झाले, म्हणजे आता प छत्तीस छत्तीस होत असेल नाही का, पस्तीस छत्तीस वर्ष होत आले असेल, एवढं चालू आहे, हेच असं रुटीन चालू आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.